घरी एखादी स्पेशल पार्टी असो किंवा खास पाहुणे येणार असोत किंवा मग घरातल्यांना टिफिनसाठी समथिंग स्पेशल हवं असेल त्यावेळेस ही भाजी नक्की करा. हॅलो फ्रेंड्स, Suhani's Kitchen बघणाऱ्या माझ्या सगळ्या खवय्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत चमचमीत आणि एकदम भन्नाट चवीची आगळी वेगळी मटार पालकची भाजी. चला तर मग जाऊया माझ्या किचनमध्ये आणि बघूया याची साहित्य आणि कृती. भाजीसाठी 1 जुडी पालक निवडून स्वच्छ धुवून कॉटन कापडावर त्याचं पाणी टिपून बारीक चिरून घेतलेला आहे आणि अर्धा किलो मटारच्या शेंगा सोलून त्याचे दाणे कुकरमध्ये अगदी चमचाभर पाणी आणि थोडंसं मीठ घालून एक शिट्टी काढून वाफवून घेतलेले आहेत. आज आपण ही भाजी 4 ते 5 जणांना पुरेल एवढी करणार आहोत, पण तुम्हाला कमी प्रमाणात करायची असेल तर मटारचे दाणे कमी करा. भाजी फोडणीला घालण्यासाठी जाड बुडाच्या कढईत 3 चमचे तेल गरम करून त्यात अर्धा चमचा जिरं चांगलं लाल करून घेतलेलं आहे. जिरं चांगलं लाल झालं की 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या ओबडधोबड कापून फोडणीत 2 मिनिटं परतून घ्यायच्या आहेत. एक हिरवी मिरची बारीक कट करून मिनिटभर परतून घ्यायची आहे. इथं मी 2 मोठे कांदे बारीक चिरून फोडणीत छान परतून घेणार आहे. कांदा हलक्या गुलाबी रंगावर त्याचा कच्चेपणा जाईपर्यंतच परतायचा आहे. फार जास्त लालसर करायचा नाही किंवा करपवायचाही नाही. हा असा गुलबट रंगाचा कांदा झाला की 1 चमचाभर आल्याचा किस 1 मिनिटभर परतून घ्यायचा आहे. यानंतर आपण फोडणीत घालणार आहोत 3 मोठे चमचे भरून बेसन. बेसन घातल्यामुळे भाजी चोथा पाणी न होता छान मिळून येते. कांद्यासोबत फोडणीतच बेसन 2 ते 3 मिनिटं मंद आचेवर चांगलं परतून घेतलं की त्याचा कच्चेपणा निघून जातो आणि भाजीला छान खमंगपणा येतो. बेसन परतून झाल्यानंतर एक मोठा टोमॅटो बारीक चिरून 2 मिनिटं फोडणीत परतून घ्या. पालकच्या भाजीत टोमॅटो खूप छान लागतो आणि टोमॅटोमुळे पालकचा उग्रपणा किंचित कमी होतो. पण आज ही भाजी मी आमच्याकडे एक गेस्ट येणार आहेत त्यांच्यासाठी करते आहे. त्यांना टोमॅटोची ॲलर्जी असल्यामुळे आज मी भाजीतून टोमॅटो वगळलेला आहे. आता आपण यात सगळे पावडर मसाले घालणार आहोत. 1 टीस्पून तिखटाची लाल मिरची पावडर, 1 टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, पाव टीस्पून हळद, 1 टीस्पून धणा पावडर, पाव टीस्पून जिरा पावडर आणि अर्धा टीस्पून गरम मसाला. सगळे मसाले फोडणीत 1 मिनिटभर परतून घेऊया. मसाले परतवताना ते कोरडे झालेत आणि कढईच्या बुडाला ते लागतायत किंवा करपतायत असं वाटलं तर इथं 2 टीस्पून पाणी घाला. आता यात वाफवलेले मटार घालून मसाल्यांसोबत 1 मिनिटभर परतून घ्यायचे आहेत. बऱ्याच जणांना कुकरमध्ये वाफवलेले मटार आवडत नाहीत, कारण मटार अगदी कोवळे लुसलुशीत असतील तर कुकरमध्ये वाफवताना त्यांचं अगदी मेण होऊन जातं. जर तुम्हाला मटार कुकरमध्ये वाफवून घ्यायचे नसतील तर या स्टेजला 1 मिनिटभर मटार परतून झाल्यानंतर थोडंसं पाणी घालून झाकण झाकून त्याला वाफ काढा. आता यात अगदी थोडंसं म्हणजे पाव ग्लास पाणी घालून एकदा मटार खालीवर सारखे करून घ्यायचे आहेत.
यानंतर बारीक चिरलेला पालक घालून सगळ्या मसाल्यासोबत एकजीव करून घ्यायचा आहे. आत्ता कढईत जरी ही palak chi bhaji खूप जास्त दिसत असली तरी परतून झाल्यानंतर त्याला पाणी सुटायला लागतं आणि ती लगेचच आळते. आता ही भाजी तुम्हाला जर सुकी सर्व्ह करायची असेल तर या स्टेजला थोडंसं मीठ घाला, परतून घ्या आणि लगेच सर्व्ह करा. पण मी या भाजीला थपथपीत ग्रेव्ही करणार आहे. ग्रेव्ही कितपत पातळ किंवा घट्ट हवी असेल त्यानुसार 0.75 ते 1 ग्लास पाणी घालायचं आहे. मी इथे 1 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि आता सगळं मिक्स करून घेऊया. पाणी घातल्यानंतर यात चवीनुसार मीठ सुद्धा घातलेलं आहे. आता यावर झाकण झाकून मंद आचेवर भाजीला 5 मिनिटं वाफ काढायची आहे. 5 मिनिटं होऊन गेलेली आहेत. आपण झाकण उघडून बघूया. भाजीचा मस्त चमचमीत दरवळ घरभर पसरलेला आहे. ग्रेव्हीची ही पळीवाढ कन्सिस्टन्सी अगदी जवळून तुम्ही बघू शकता. आता यात 1 कोर लिंबाचा रस पिळायचा आहे आणि 1 चमचा बटर घालायचा आहे. बटर ऑप्शनल आहे, पण बटरमुळे भाजीची टेस्ट एका वेगळ्याच लेव्हलवर जाते. आणि आता आपल्या नेहमीच्या प्रथेप्रमाणे भाजीसाठी दुसरा तडका तयार करायचा आहे. तुम्ही माझ्या व्हिडिओचे रेग्युलर फॉलोअर असाल तर तुम्हाला हे माहितीच असेल की मी अनेकदा सांगितलेलं आहे, आपल्या महाराष्ट्रीयन पद्धतीची गरगट्टा पालेभाजी असो किंवा पंजाबी पद्धतीची ग्रेव्हीवाली साग भाजी, त्याला वरून लसणाचा तडका दिला की भाजीची चव दुपटीने वाढते. इथे मी तडका पॅनमध्ये 2 मोठे चमचे भरून तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्यात 10 ते 12 लसणाच्या पाकळ्यांचे उभे पातळ काप चांगले लालसर होईपर्यंत परतून घेणार आहे. 1 टीस्पून कसुरी मेथी हातावर चांगली चोळून फोडणीत घालायची आहे. आणि आता गॅस बंद करून 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर घालून परतून घ्यायचं आहे आणि लगेचच 1 टेबलस्पून काळे किंवा पांढरे तीळ घालून परतून घ्यायचे आहेत. तिळामुळे भाजीला मस्त नटी टेस्ट येते, त्यामुळे तीळ अजिबात स्किप करू नका आणि थंडीच्या दिवसात तर तीळ आवर्जून खायला हवेत. खमंग चुरचुरीत फोडणी भाजीवर ओतून सगळं एकदा मिक्स करून घेऊया. आपली मटार पालकची भन्नाट चवीची भाजी सर्व्ह करायला तयार आहे. गरमागरम भाजी पोळी, नान, पराठा किंवा अगदी पुरी बरोबर सुद्धा अतिशय टेस्टी लागते. सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर त्याला भरपूर प्रमाणात लाईक आणि शेअर करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी Suhani's Kitchenला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसह, पण तोपर्यंत बाय बाय.